मी रश्मी मोरे. मला स्किनचा त्रास होता, म्हणजे जवळजवळ 10 वर्ष मी स्किनचं खूप म्हणजे ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर सगळे डॉक्टर केलेले, औषधं बंद झालीत माझी. म्हणजे 10 लाखापर्यंत माझा खर्च झाला असेल, त्याच्याही वरती. म्हणजे इतकं मी कुठलेच डॉक्टर ठेवले नाहीत, म्हणजे सगळ्या ट्रीटमेंट घेतल्या होत्या, स्पेशालिस्ट ते पण असं. पण आता मी खूप म्हणजे त्या गोष्टीत मी खूप आनंदात आहे, अगदी खूपच.
आणि तुझा गाडीचा चालवण्याचा अनुभव तुझा.
असं. गाडी सुद्धा, हां, गाडी माझी स्लिप झाली होती एकदा आणि त्याच्यानंतर माझा कॉन्फिडन्स कमी झाला की गाडी चालवू नको चालवू असं व्हायला लागलं. पण नंतर मग आता तर मी 6 महिन्यापासून खूपच कॉन्फिडन्सली चालवते गाडी. आणि गाडीचं म्हणजे चालवताना मला एक आयडिया सुचली की दोन्ही बाजूला चकोरे काढले की गाडी म्हणजे आपल्याला गाडीत मार्ग मोकळा होतो, गर्दी सुद्धा कमी होते. म्हणजे हे मला, मी राजाराम ब्रिजवर गेले ना, डोक्यात नसलं तरी तिथून काढते की आपोआप मला मार्ग मोकळा होतो माझा, असं चकुरेनी.
नाही होतो, पण हे खरंय.
हो, म्हणजे आजूबाजूला गाड्या आपोआपच बाजूला होतात, आपल्याला समजतं हे, आणि मग भीती कमी होते आपोआप, कारण गर्दी कमी असली की भीती जातेच, असं होतं.
चालेल, thank you Rashmi. मावशी तुम्ही सांगा तुमचा काय अनुभव आहे?
<clears throat> नमस्कार, मी जयश्री. वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार, रेखाताईंचे खूप आभार. रेकीमध्ये आल्यापासून मला खूप शारीरिक मानसिक शांतता आहे आणि घरातही सगळ्यांमध्ये प्रेम आपुलकी वाढलेली आहे. नातसारखी आजारी असायची, तिला आता बरं वाटतं. आणि ती सुद्धा मला, आजी अगं चकोरे काढ ना, स्कूलला जाताना अगं चकोरे काढ ना गाडीवर, असं सारखं ती मला सुचवत असते. खूप छान आनंद आहे घरामध्ये.
जिंदे मावशी खूप उत्साही आहेत आणि सातत्याने त्या रेकीच्या मेडिटेशनला असतात आणि ग्रुप मेडिटेशनला पण असतात आणि खूप छान मला असं वाटतं तुमच्याकडनं आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद मिळतात.
आणि आपल्याला काय हवं असतं घरात? शांतता, सगळ्यांमध्ये आपुलकी, प्रेम, हसत खेळत आनंदी वातावरण आणि आपलं शरीर व्यवस्थित.
खरंच. आणि खूप सगळ्यांना सांगत असतात, म्हणजे सोसायटीत पण सगळ्यांना सांगत असतात रेकी शिका.
पण कोणी अजून पुढे येत नाही आणि एवढं अडकून कोणी राहणार नाही.
<laughs> खरंच आहे, सगळ्यांना इन्स्टंट पाहिजे असतं ॲक्च्युली,
आपल्याला म्हणजे कसं 9 वाजता नाही बसायचं,
हो.
त्यांना कळत नाही.
अरे आज बसायचं रेकीला, हे एक मनातून आवड निर्माण झालेली असते.
हां,
काम आवरून आपण पटकन बसू शकतो, कधी उशीर होतो कधी नाही, पण बसायचं. आणि माझी पित्ताचा त्रास थोडा कमी आहे, हाडं दुखणे पूर्णपणे कमी झालेलं आहे. त्याचे खूप खूप वैश्विक शक्तीचे आभार.
खूप खूप धन्यवाद मावशी. <clears throat>
मी सौ गौरी. मी तुम्हाला आज ॲक्च्युली एक महत्त्वाचा अनुभव शेअर करणार आहे की जो आत्ता 2 दिवसापूर्वीच आलेला आहे. अजून मॅडमशी पण बोललेली नाही आहे. <clears throat> माझा मिस्टर सिव्हिअर आजारी होते काही महिन्यांपूर्वी. ॲक्च्युली स्ट्रेस आणि डिप्रेशनमध्ये होते. तर त्यांना रेकी देण्यासाठी म्हणून मी रेकी परिवारामध्ये आले. हे मेन एम होतं माझं. पण आता हळूहळू ते पण रिकवर होत आहेत. पण त्यांचं काय झालं होतं की जेव्हा ते आजारी होते आणि ऑफिस जॉईन नव्हतं केलं, पण ऑफिसने त्यांना सॅलरी देत होते कंटिन्यू. मग काही कारणामुळे त्यांना जॉब सोडावा लागला. मग आत्ता आम्हाला लेटेस्ट असं कळलं की रिकव्हरी लागली आम्हाला. जवळजवळ 1 ते 1.5 लाख रुपये आम्हाला ऑन the spot भरायचे होते तिथे. आम्ही चाललं होतं, आता जॉब तर नाही आहेच, करायची अरेंजमेंट करणं चाललं होतं. मग एका माझ्या बहिणीनेच त्यांना सांगितलं की अरे काही ठिकाणी मोठे मोठे फंड्स असतात की ज्याच्यामधून ही रिकव्हरी ते माफ करतात. पण अरे म्हटलं आपल्याला होतंय की नाही काय माहिती आहे. पण गेले 1 महिना जवळजवळ MD पासून सगळ्यांचं अप्रुव्हल मिळत मिळत आत्ता परवा दिवशी आत्ता पूर्णपणे ते 1.5 लाख रुपये आमचे माफ झाले या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने.
वा वा.
कारण आत्ताच्या या स्टेजला ते अजून भरणं म्हणजे मोठं आव्हान होतं.
वासंतीताईंचा आशीर्वाद.
म्हणजे हा आलेला खूप मोठा अनुभव आत्ताच येऊन गेला 2 दिवसापूर्वी.
खरंच.
आणि आता ते तर पूर्णच रिकवर आहेत आणि आता जॉबच्याही चांगल्या अपॉर्च्युनिटी येतात.
वा.
आणि मेन म्हणजे एवढा प्रसंग चालू असून सुद्धा आम्ही मेंटली स्टेबल आहोत की जे होणार आहे ते चांगलं होणार आहे.
ते महत्वाचं.
वेळ लागतोय पण जे होईल ते चांगलं होईल. 4 महिने झाले तरी खूप महत्त्वाचा अनुभव आहे.
खरंच.
खूप स्टेबल आहोत आम्ही. दुःखाचं अजिबातच लवलेश नाही की अरे कसं होणार काय होणार.
खरंच आहे. खूप छान. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळतात.
वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जबरदस्त.
खूप छान. गौरी.
<laughs> पहिल्यांदाच सांगितलं
हो ना, छान.
अर्चना.
आम्ही खूप हे आहोत.
नमस्कार, मी अर्चना. वैश्विक शक्तीचे मी खूप आभार मानते आणि रेखाताईंचे. मला असं काही हे नव्हतं, पण मी माझ्या भावजयचं बघितलं होतं. तिने रेकी शिकली आणि तिला चिकनगुन्या झाला होता, तर ती त्याच्यामधून छान रिकवर झाली. सो मला थोडा युरिक ॲसिडचा त्रास आहे म्हणून माझ्याही थोड्या शारीरिक कुरबुरी होत्या. पण मी आता रेकी स्तर 2 शिकते, सुरुवात केली आहे. पण ह्या पहिल्या स्टेजमध्येच मला इतका छान अनुभव आला आहे की मी लिटरली आठवड्यातून एकदा पेनकिलर घेतच होते, कारण मला इतकं अंग दुखायचं माझं. पण मी आत्ता एवढ्या 21 दिवसात किंवा आता महिना झाला, मी एकही पेनकिलर घेतलेलं नाही. आणि माझ्या मनापासून मला ब्रह्म मुहूर्तावरती सेशन करायचं, तर मी गजर न लावता बरोबर 4 वाजता उठते. हे मला कधीच लागलं नाही. आजही तेच झालं की रात्री मी 12 वाजता झोपली आहे पिक्चर वगैरे बघून, कारण सॅटर्डे म्हटलं की निवांत असतो आपण. पण मला आज लिटरली म्हणजे असं कोणीतरी उठलं की आता उठ, तुला जायचंय किंवा तुला करायचंय, मी बरोबर 5:15 उठली.
वा, खूप छान.
आणि मला खूप छान वाटतं, म्हणजे एकदम पॉझिटिव्ह आणि एकदम अशी एनर्जी की मला जे सगळी कामं, ऑफिस किंवा घर हे सगळं बघून केल्यानंतर खूप डलनेस यायचा रात्री, असं तर नाही मी काहीच करू शकत नाही, पण असं होतच नाही. म्हणजे मी रात्री 12 वाजेपर्यंत एकदम ऍक्टिव्ह असते. हे जे मला हवं होतं की आपल्या घरातल्यांसाठी करणार आपल्याला खूप आनंद असतो ना, की कुठली गोष्ट तू आई कर म्हणलं की नाही मला कंटाळा आला, असं होतच नाही. या महिन्याभरात एकदम मी खूप छान फ्रेश आहे. त्यामुळे मी खूप आभार मानते रेखाताईंचे की त्यांच्यामुळे आणि रश्मिताईंचे की त्यांनी मला ह्यांचा नंबर दिला, त्यामुळे मी इथपर्यंत आले. पण मला खूप छान वाटतंय एकदम.
खूप छान.
मजा आहे.
Thank you Archana.
me Rani Shinde. मी रेखाताईचे खूप आभारी आहे. वैश्विक शक्तीचे पण खूप आभारी आहे. मी रेकीमध्ये आल्यापासून खरं तर माझ्या जीवनामध्ये बरेच बदल झाले. एकतर मी टीचिंगचं काम करते, संध्याकाळी खूप थकायचे, पण मला आता अजिबात थकवा येत नाही, शारीरिक कुठलाही त्रास होत नाही. सतत माझी कंबर दुख, मान दुख, पाठ दुख सतत व्हायचं, ते काहीही होत नाही. आणि तिचे आशीर्वाद भरभरून मिळतात. रेखाताईच्या कॉन्टॅक्टात आल्यापासून खूप सुखी आणि समाधानी झाले. Thank you.
खूप छान. राणीमुळे तिच्या परिवारातले खूप लोक आलेले आहेत आणि आता तिने रेकी मास्टर म्हणून रेकीचे अटेनमेंट सुरू केले आहेत. तर तुला खूप शुभेच्छा मास्टर राणी.
हो, मी माझ्या मुलीला पण पहिली लेवल दिली. हो.
हो, रेकीचे अटेनमेंट तिने दिली आणि सुरुवात केली आहे छान.
हो.
तर खूप छान आपल्याद्वारे दुसऱ्यांनाही आपण ब्लेसिंग देत असतो.
खरं आहे.
खूप छान. आज आपल्यासोबत आहे संदीप आणि संदीपची मुलगी आहे आरोही. आरोहीने आत्ता आधी तुम्ही सांगा संदीप आणि मग मी तिच्याशी बोलते.
हो, मी संदीप ॲक्च्युली वैश्विक शक्तीचे खूप आभार मानतो मी आणि रेखाताईंचे पण खूप आभार मानतो. मी काही महिन्यापूर्वी अचानक माहीत नाही मला की मला काय झालं होतं, मी एकदम डिस्टर्ब होऊन गेलो होतो. मला नुसतीच भीती वाटायची, काही काही कारण नाही, काही नाही, पण मला नुसती भीती वाटायची. तर मी असं एकदा शनिवार का रविवार होता ॲक्च्युली, आणि मी असंच बघत होतो की मेडिटेशनचे क्लासेस कोण घेतं का किंवा काय. तर मला अचानक रेखाताईंचे व्हिडिओ मिळाले आणि मग मॅपद्वारे मी रेखाताईंच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. कॉन्टॅक्ट नंबर नव्हता, पण thanks to Tamane काका की त्यांच्यामुळे मला नंबर मिळाला आणि मग त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. पण आता मागच्या गेल्या कित्येक महिने मी आता रेग्युलर करतो आहे.
बाहेर दिले असतील तुम्ही शेतामध्ये जात होते.
जेव्हापासून मी हे सेशन अटेंड करायला चालू केलं आहे तेव्हापासून मला एकदम माझ्या स्वतःमध्ये मला चेंज वाटतो आहे. आता मी पहिल्यासारखं फुल कॉन्फिडंटमध्ये आलेलो आहे आणि आता माझ्या ज्या काही गोष्टी पेंडिंग होत्या किंवा जे काही मला नवीन गोष्टी करायच्या होत्या त्या आता मी इतक्या इझिली करायला लागलो आहे. आता लवकरच मला माझं नवीन घर पण आता ताब्यात मिळेल.
वा, अभिनंदन.
सो आता मी म्हणजे पूर्ण पहिल्यासारखा जसं मी पहिला होतो तसं मी आता पुन्हा तसंच व्हायला लागलो आहे आता. सो thank you रेखाताई, thank you recce परिवार.
Thank you very much Sandeep. Aarohi, तू आत्ता मेडिटेशन अटेंड केलं तर तुझा काही एक्सपिरियन्स तुला सांगायचा आहे का? असं कंपल्सरी नाही आहे, तुला वाटलं तर सांग.
छान वाटलं एक वेगळी एनर्जी फील झाली.
बघा, खूप छान. संदीप यांची मुलगी आरोही आज जॉईन झाली आणि तिलाही वाटलं मेडिटेशन करावं. तर ॲक्च्युली खूप काळाची गरज आहे, आपण म्हणतो की ह्या मुलांनी मेडिटेशन करावं. आणि जशी antarik shakti आपल्याला वाटतं जागृत, तर यांचा आत्ता हे वयाचा टप्पा असा आहे की त्यांची antarik shakti जागृत झालं की तेच भविष्य आहे आपलं.
पाहिजे. सुरुवात.
तर तू सांग आरोही, आत्ता कसं वाटलं तुला एकंदर?
काय चांगलं काय वाईट माहीतच नाही.
एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी फील झाली मला आणि छान वाटतं.
तुला असं वाटतंय का तुझ्या मैत्रिणींना सांगावं ह्या शक्तीबद्दल?
हो.
असं नाही आहे की माझ्याबद्दल सांगावं, पण ह्या शक्तीची जागृती, त्याच्यावर तुम्ही अजून रिसर्च करू शकता. मग आमच्यापेक्षा कदाचित तुम्ही अजून तुम्हाला गोष्टी माहिती होतील. आणि कुठेही शिका, कोणीही शिका, असं इतकी छान विद्या. तर thank you so much Aarohi, तू आज आली आणि अशी छान वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुला मिळत राहू दे. आता आहे तिथे आकाश, रश्मीनी तिच्या स्वतःच्या मुलाला ब्लेस केलंय. रश्मी मास्टर आणि आकाश पण आता आलेला आहे ह्या रेकी परिवारात. तर आकाश, तुझा काय अनुभव आहे?
नाही, मला आहे, मला बरेचसं सगळे एनर्जी माझ्यात होतीच, पण मला जास्त करून निगेटिव्ह जास्त वाटायचं प्रत्येक गोष्टीमध्ये. ते आता मला बऱ्यापैकी पॉझिटिव्ह जाणवतंय. म्हणजे आहे, मला अनुभव आहे की पॉझिटिव्ह होतंय आता सगळं.
सगळं छान होतंय. आकाश स्वतः बाय प्रोफेशन हेअर स्टायलिस्ट आहे. तू अजून काय काय करतोस? बऱ्याचशा गोष्टी करतो आकाश ॲक्च्युली. आणि
हेअरस्टायलिस्ट पण आहे. आता माझे आज म्हणजे मी आवड म्हणून एक, आणि पहिल्यापासून मी BCS एवढं मनापासून केलं नव्हतं, म्हणजे BCS झालेलं आहे माझं. पण मी आता ITचे क्लासेस करतोय.
अरे वा, म्हणजे जे आईला पाहिजे होतं रश्मीला, ती सुरुवात झाली आहे. चला, खूप छान. म्हणजे त्याच्या हातामध्ये पण इतकी कला आहे. आणि हा मेकअप आर्टिस्ट पण आहे, त्याचंही त्यांनी ॲडव्हान्स ट्रेनिंग घेतलंय ना.
तो मेकअप आर्टिस्ट आहे. हां, हेअरमध्ये आहे, सगळंच म्हणजे ऑलराऊंड सगळं ते एक्सपर्ट होतं.
हो.
हां
हे माझे ॲक्चुअली इंटरनॅशनल जे की आउट ऑफ इंडिया जे क्रूज असतात, मोठ्या-मोठ्या क्रूज असतात, त्या क्रूज लाईनमध्ये सुद्धा माझं सिलेक्शन झालेलं आहे ॲज अ हेअर ड्रेसर म्हणून.
हां,
पण फक्त थोडासा कॉन्फिडन्स कमी असल्यामुळे मी तिथपर्यंत जाऊ शकलो नाही.
वा. आता कशी वाढली आहे का कॉन्फिडन्स लेवल?
नाही हो, आता वाढले.
आकाश, मग आता पूर्ण प्रयत्न कर, तुला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत
हं, हं.
नाही, चालू आहे माझे तेच प्रयत्न चालू आहेत आता.
आणि खूप छान.
मी सिरियसली करेन अजून.
एकदा तू तिथे क्रूजला सिलेक्ट झाला की मग तुला मागे बघायचंच काम.
नाही, नाही, आता त्याला IT मध्येच करायचंय.
नाही, कारण ते असं सारखं चेंज काय ना काय म्हणजे जातो मी त्या लेव्हलपर्यंत.
अच्छा ठीक आहे. आता
हां.
असं काही नाही.
त्याला म्हणजे
पण
हे बघ, विविध कला असणं कधीही चांगलं.
ते तो त्याचा बिझनेस करणारच. पण हां.
हे तू कधी विसरणार नाही. तू तू करतोय ना ते तू कधी विसरणार नाही. तुझं ITच्या ह्याच्यातलं तू करतोय त्यातही हे करणार. आणि हे कधी कुठली वेळ येते तर आपलं हे नाही पाहिजे, आपल्याला ते करता आलं पाहिजे, आहे की नाही? तर नक्कीच तुला या वैश्विक शक्तीचे, आपल्या रेकी परिवाराचे आशीर्वाद कायम मिळत राहू दे. तुला ऑल the best. तुझं जे असेल त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन, आणि आत्ता आपण सांगितलं मॅनिफेस्टेशन, तर तसं मॅनिफेस्टेशन तू कर.
All the best.
आणि आपल्यासोबत आहे इथे वैजयंती ताम्हणे, तिच्याकडे आज आपण जमलेलो आहोत. वैजयंती, तुझे आधी खूप आभार.
की खूप म्हणजे मी बाहेरगावी होते काल आणि वैजयंतीने आम्ही एका ठिकाणी जमणार होतो, ते आपलं झालं नाही. वैजयंतीने लगेच डिसिजन घेऊन तिच्याकडे ठरवलं. तर तुझे खूप खूप आभार वैजयंती.
Thank you, thank you. तुझे आभार, तुमच्या सगळ्यांचे आभार, वैश्विक शक्तीचे आभार. मुख्य म्हणजे सगळेजण जरी आपण व्हेन्यू चेंज केला तरी त्याच उत्साहात सगळेजण आले, हे मला खूप समाधान वाटलं. आणि रेखा पण जसं मी म्हणलं इतक्या ह्यांनी उत्साहाने सकाळी पहिले हजर राहिली आपल्या सगळ्यांना रेकीचा हा अनुभव देण्यासाठी. त्यामुळे हे वैश्विक शक्ती जी काय कमाल करू शकते हा खरोखर प्रत्येकाने अनुभव घेण्यासारखाच आहे. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर जसं बऱ्याच जणांनी पण ते सांगितलेलं आहे, सगळ्यात पहिला बेनिफिट हा आपल्याला स्वतःवर मिळतो, स्वतःच्या हेल्थवर मिळतो. कुठल्याही प्रकारचे काही असतील आपल्याला कुरबुरी असतील, लहान असतील मोठे असतील, तरीसुद्धा पहिले त्या सगळ्या जातात. हा मी स्वतःही अनुभव घेतलेला आहे. म्हणजे तो तर मला अगदी पहिला बेनिफिट मिळाला आणि तो अजूनही कायम आहे की काही परत मला त्या प्रकारचं काहीही झालं नाही. जी काही औषधं मी घेत होते, काही हे सुरू होतं, ते पण सगळं बंद आणि ते मला सुरू करायची पण अशी गरज कुठेही वाटलेली नाही अजून. आणि ती हेल्थ मात्र खूप चांगली मेंटेन झाली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट वैश्विक शक्तीमुळे साध्य झाली ती म्हणजे ही वास्तूच. सो हा एक खूप मोठा अनुभव आम्हाला आला. आम्ही ह्याच ठिकाणी गेली 4.5 वर्ष आम्ही राहत होतो, रेंटल बेसिसवर आम्ही राहत होतो. आणि असं कुठेही असं आमच्या मनात नव्हतं की बाबा आपण ही वास्तू घेऊ शकतो किंवा आपलं ते सगळं होईल. आणि इव्हन ह्या घराचे जे मालक होते त्यांना सुद्धा ती विकण्याचा मानस नव्हता. त्यामुळे आम्ही पण हॅपी होतो की चला आपण राहतोय रेंटनी आणि ते छान आहे सगळं असं. आणि योग असे अचानक सगळे आले आणि मला वाटतं हे सगळं या वैश्विक शक्तीचेच आशीर्वाद रूपी आज ही वास्तू आम्ही घेऊ शकलो, राहतोय इथे. आणि त्यामुळे इथे जे सेशन्स होत आहेत हे पण एक मोठं ब्लेसिंग आहे सगळ्यांसाठी.
नक्कीच वैजू,
सो या सगळ्या मटेरियलिस्टिक गोष्टीचं झाल्या आणि त्याच्या बियॉन्ड जे आहे सगळं की एकमेकांमधले संबंध, प्रेम, आनंद, आपुलकी, समाधान, ह्या सगळ्यात मोठ्या देणग्या आहेत ह्या वैश्विक शक्तीच्या. सो त्यासाठी खरोखर वैश्विक शक्तीचे मनापासून आभार आणि आमच्या रेकी मास्टर रेखाचे खूप खूप आभार.
तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.
Thank you so much.
Vaijayanti स्वतः म्हणजे एक ग्रेट सायंटिस्ट आहे आणि म्हणजे तिला रिसर्चची खूप आवड असते, तर ती त्या कामासाठी फिरत असते बरंच. आणि नाही थांब थांब, खूप खूप वैजयंतीचे खूप आभार.
तुझे घेते ना, तू बोलतेस.
आणि नेहमी मला वाटतं तिच्याकडे जवळपास 4 ते 5 वेळा आमचे गेट टुगेदर झालेत रेकीचे. आणि खूप छान तिच्या सासूबाई इथे आहेत मावशी 2 मिनिटं, मावशींचे खूप आभार.
नाही नाही,
असा होणारच नाही हा व्हिडिओ करतोय आणि मावशींचे आभार नाही मानायचे.
आभार मानायचेच नाही.
मावशी म्हणजे
तुम्ही आलात हे आमचं भाग्य आहे.
आपण म्हणतो ना, असे कल्पवृक्ष प्रत्येक घरामध्ये असा असावा, तर कल्पवृक्षरूपी मावशी आणि काका. काका आज नाही आहे, काकांचे मी खूप आभार मानते. या फॅमिलीशी माझा संबंध आला तो ताम्हाणे काकांमुळे. आज ते गावाला गेलेले आहेत, पण त्यांच्या अगदी जोडीने हा दुसरा कल्पवृक्ष अगदी ह्या उभ्या असतात त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये आणि खूप छान स्ट्रॉंग पाठबळ असलेल्या ह्या अशा मावशी, आमच्या लाडक्या मावशी, ताम्हाणे मावशी. आणि खऱ्या अर्थाने अगदी त्यांचे आशीर्वाद, त्यांचे जिंदे मावशींचे आमच्या सगळ्यांना खूप आशीर्वाद.
तुम्ही तुमचं पण सांगा रेखा.
मला रेखाताईंच्या बद्दल बोलायचं.
तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.
आपल्या रेखा मास्टर रेखा.
असे भरभरून तुम्ही जे बोलत असता वैश्विक शक्तीबद्दल, मला असं वाटतं की मी कुठेतरी कनेक्ट होते वासंतीताईंशी. वासंतीताई आज आपल्यात नाही आहे, पण जसं प्युअर सोल, आत्म्याला मरण नाही आहे, तर त्यांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहेत. सूक्ष्म रूपात ते आपल्याला बघतायत आणि त्यांचं जे वैश्विक शक्तीचं कार्य आहे ते आपण सुरू ठेवलेलं आहे. मागच्या वर्षी 8 ऑगस्टला आपण त्यांचं जन्मदिवस होता, तर त्यावेळेस आपण त्यांची फोटो घेऊन आपण पूजा केली होती आणि त्यानंतर जाणवत आहेत भरभरून आशीर्वाद. डॉक्टर मिका हुसेनचं पण आपण पूजा केली होती. तर असे वासंती ताईंचं स्वप्न प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा, हे मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मला असा पूर्ण माझा विश्वास आहे, या ब्रह्मांडातल्या ज्या सगळ्या शक्ती आहेत त्या आपल्या सगळ्यांना त्यांचे म्हणजे आशीर्वाद मिळत आहे, दैवी शक्तींचे आशीर्वाद मिळत आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण काय अध्यात्म करायला पाहिजे, कशाद्वारे साध्य करायला पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ग्रेटफुल राहा, thank you म्हणा, प्रत्येक गोष्टीला तुम्ही thank you म्हणा. आणि त्या थँक्यूमध्ये बघा जादू कशी आहे की आपल्याला ती गोष्ट भरभरून मिळायला लागते. तर सगळ्यांचे परत एकदा खूप आभार. Thank you so much to everyone.
तुमचे पण.
या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहा, सगळ्यांचे कल्याण होत राहा.
Thank you so much.
Thank you so much.
रेखाताईंच्याबद्दल सांगायचं तर मी जेव्हा पहिल्यांदा आलं तेव्हा मला असं वाटलंच नाही की मी ह्यांना पहिल्यांदा भेटते. आणि त्या इतक्या म्हणजे खूप सुंदर शिकवतात किंवा सांगतात प्रत्येक गोष्ट अशी की असं आहे असं आहे. त्यामुळे ती शिकण्याची आपण की नाही मला हे करायचंच आहे, मला हे शिकायचंच आहे, मला ह्यांच्याबरोबर <laughs> पुढे जायचंच आहे असं होतं. आणि मी इतर रेखीचे मास्टर्स पण बघितलेले आहेत, पण ज्या ह्यांनी ते जे सेशन घेतात की आपण सगळेजण एकत्र येऊन सकाळी एक सेशन, संध्याकाळी, असं कोणीच घेत नाही.
ती तिची मोठी सेवा आहे, सगळ्यांना ती ती एक सेवा देते.
असं खूप तुमची खूप छान सेवा आहे आणि आम्हाला त्या सेवेच्या मार्गावरती जायला खूप आवडेल <laughs> तुमच्या
हो हो हो, खरंच आहे.
खूप छान.
बरोबर.
त्यांच्यामुळे आज आपलं मेडिटेशन.
असंच आहे आपलं हे कार्य कायम स्वरूपात असंच सुरू राहील.
हो हो.
अगदी अगदी अगदी.
पीस रेकी फॅमिलीचं कार्य. Thank you so much.
नाही, कुठे Class केला की शिकवतात आणि सोडून देतात.
शिकवतात, विषय संपतो.
हो.
तुमचं तुम्ही करा.
हो.
की तुम्ही
नाही, मला पण ऊर्जा येते
पण ह्या
मेडिटेशन करत नाही.
तुमच्याद्वारे, पण मला ऊर्जा येते छान की तुमचे असेच
रेखाताई रोज घेते आपुलकीने, ते
हो ना, खरंच खूप.
आणि असे मावशी, म्हणजे मी म्हटलं ना, हे सगळे कल्पवृक्ष आहेत, यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत राहतात. आणि म्हणतात ना कल्पवृक्षाखाली सगळ्या गोष्टी साध्य होतात, ते यांचे आशीर्वाद आहेत आपल्याला. मावशी, ह्या मावशी आहेत आपल्या ह्याच्यात, भागवत काका आहेत, 90 वर्षाचे जे काका आहेत, अशा मोठ्या लोकांचे आशीर्वाद आहे आणि शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळतात.
एक वेळ आपल्याकडून झालं तर तिच्याकडून नाही.
आणि सगळ्यांसाठी प्रत्येक वेळेला हायेस्ट पॉझिटिव्ह काय असेल ते रेखा नेहमी बोलत असते आणि त्यासाठी तिला होईल तो सगळा पूर्ण प्रयत्न ती करते.
हो, अगदी अगदी अगदी.
ही एक खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप शिकण्यासारखी, प्रत्येकाने आत्मसात करण्यासारखी, की कुठे
खूप छान गोष्ट आहे. अगदी अगदी अगदी.
पॉझिटिव्ह.
हेच नाही काही म्हणलं की ते हो आपण हे करू, हे पॉझिटिव्ह असं होणार.
अगदी अगदी. नाही आहे.
सो आणि तिचे रेकी सेशन्स घेण्याचं जे सगळा ध्यास तिने घेतलेला आहे, दोनदा तीनदा, शिवाय
नाही हा शब्दच नाहीये तिच्याकडे.
3 वेळा दिवसातून 3 वेळा.
हिलिंग सेशन्स घेणं, ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत ही शक्ती पोचवणं, तर खूप खूप मोठ्या गोष्टी ती करतीये आणि त्यासाठी तिला भरपूर ब्लेसिंग्ज, आशीर्वाद मिळत राहोत सतत.
अगदी अगदी आमच्याकडून.
भास पाहिजे यांचा.
म्हणजे कधी नाही म्हणत नाहीत. मला दुपारचं
शंकर महाराजांचं
कुणाला नाही म्हणत.
सेशन, मी मॅडम दुपारी येते तर चालेल का?
सांगू अनुभव? शंकर महाराजांचं सांगू अनुभव का करून पाठवू? शंकर महाराजांचा अनुभव तो
हा सांग,
आत्ता सांगू का करून?
सांगितलं तरी चालेल.
हा, म्हणजे तो <clears throat> आत्ता शंकर महाराजांची पुण्यतिथी होऊन गेली, तर तेव्हाचा अनुभव मी शेअर करते आत्ता. <clears throat> रेखाताईंचं सेशन मी अटेंड केलं. ॲक्च्युली त्या दिवशी माझा ब्राह्ममुहूर्त मिस झाला, पण त्यांनी केलेलं रेकॉर्डेड मी 2 वेळा ते अटेंड केलं. त्याच्यानंतर त्याच दिवशी रात्री 4:30 वाजता, म्हणजे पहाटे 4:30 वाजता मला जो दृष्टांत झाला, त्याच्यामध्ये मी साधारणपणे 8 वर्षापूर्वी शंकर महाराजांच्या एका भक्तांचं पुस्तक वाचलं होतं. त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये संचार व्हायचा ह्यांचा, शंकर महाराजांचा. त्या माझ्या स्वप्नात आल्या आणि त्यांनी मला दर्शन दिलं आणि एक बऱ्याच वेळचं बोलून त्यांनी सांगितलं की शंकर महाराजांचे तुला आशीर्वाद आहेत आणि तू कधीही या मठामध्ये येऊ शकतेस, एनी टाईम आठवड्यातून. हे दर्शन झालं मला त्याच्यामध्ये त्यांचं. आणि मग मी जेव्हा घरी जाऊन ते पुस्तक ओपन करून बघितलं की अरे आपल्याला ज्यांनी दृष्टांत दिला त्या, कारण 8 वर्षापूर्वी वाचलं होतं ते आणि ठेवलं होतं आईकडे, मग नंतर पुन्हा वाचायचा काही योग नाही आला. तर अम्मा म्हणून ज्या त्यांच्या भक्त होत्या त्या आणि मला ज्या दृष्टांत दिलेल्या एकच होत्या, त्याचा दृष्टांत झाला. म्हणजे रेखाताईंनी जे मेडिटेशन घेतलं पूर्ण आपलं जय शंकर जय
शंकर महाराजांना.
हो, ते शंकर महाराजवर घेतलं होतं शंकर जयंतीच्या दिवशी.
शंकर शंकर महाराजांचा हा जय, त्याच्यावर हा तेवढंच झाली होती ती, पण ती एवढी त्यांनी करून घेतली होती.
हो. हां.
त्याबद्दल खरंच मी ग्रेटफुल आहे. मला त्यांच्यामुळे शंकर महाराजांचे आशीर्वाद मिळाले.
वा,
मी खूप खुश होते त्या दिवशी की अरे आज आपण खरंच काही केलं नाही, म्हणजे आम्हाला जायला पण जमलं नव्हतं शंकर महाराज मठात, पण मेडिटेशन करून घेतलं होतं मॅडम.
खूप छान.
मी तर पुण्यामध्ये, माझा जन्म पुण्यातला आहे, पण मी यांच्या सेशननंतर मी पहिल्यांदा शंकर महाराज मठात गेलो, जिथे मी वाढलो ॲक्च्युली ज्या एरियामध्ये मी कधीच नाही गेलो, नाही ताई कधीच नाही बरं का.
खरं
शंकर महाराज मला माहिती आहे, सगळं होतं, पण मी कधीच नाही, म्हणजे माझ्या जन्मापासून आज म्हणजे मी जवळ राहायचो तिथे जवळच, पण तुमचं ते सेशन झाल्यानंतर मी रस्त्यावरती गाडी पार्क करून डायरेक्ट आतमध्ये गेलो दर्शन करायला. हां, मी विचार पण नाही केला, मी म्हणलं आता जाऊ दे.
खूप छान झालं.
मला असं वाटतं शंकर महाराजच आपल्याला बोलून घेतात की
नाही, खरंय ते.
होय हो.
काय.
पण त्यानंतर जास्त ओढ लागली ॲक्च्युली, तुम्ही जेव्हा सांगितलं ना
हां.
हां,
हां.
त्यानंतर जास्त ओढ लागली.
खरंच.
आणि रेकीत आल्यापासूनच खरं ॲक्चुअली म्हणजे आपण देवाकडे जास्त खेचलो गेलो.
जास्त खेचलं गेलं
सतत म्हणजे त्यांच्याकडे जायची भावना किंवा त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची भावना ही रेकीत आल्यापासून वैश्विक शक्तीकडून सगळं मिळत गेलं ते.
करण्याची.
ते रामनाम पण म्हणजे असं कधी एवढं आवर्जून मी कधीच केलेलं नाही आठवत मला, पण आता अचानक मला कधी पण आठवत, म्हणजे मी
माझा पण
आठवतं,
गाडीवरती असो,
हां.
रिकामा असलं की रामनाम.
झोपलेलो असो, आज सकाळी मला ब्रह्ममुहूर्तावर जाग आली आणि अचानक उठून मग मी काय नाही, फक्त डोळे उघडले,
रामनाम आठवतं.
रामनाम.
टाईम बघितला, नमस्कार केला आणि परत झोपून गेलो.
नाही, पण असं होतंय का राम नाम राम राम राम, म्हणजे मी
असं हां.
होय हो, राम
म्हटलं ना प्रारब्ध क्लिअर व्हायला लागतं आपलं.
नाही, असा अनुभव माझा पण
आणि दत्तबाबांनीच होतं.
परवा व्हिडिओ केला मला जाणवलं.
हो.
वैजयंती तुला आठवत असेल आपण आळंदीच्या वारीला गेलो होतो, आपल्याला मी, रिया आणि वैजयंती होतो आणि आम्हाला असं अचानक एक दोघं तिघं आमच्या समोर आले आणि ते म्हटले की रामनामाचं आम्ही महत्त्व सांगतो.
हो.
हम्म, हम्म,
तर ते रामनाम ते म्हटले की इतकं सगळ्यात श्रेष्ठ आहे. मी तेव्हापासून तो जप करते आणि मला जे झाले फायदे म्हणून मला वाटलं व्हिडिओ करावा. तर ते म्हटले की तुम्ही काही नाही पण रामनाम म्हणत जा, त्याद्वारे तुम्ही बघा कसे अनुभव येतात. मग मी अजून थोडा रिसर्च केला तर मला लक्षात आलं की आपलं प्रारब्ध ज्याप्रमाणे असतात, ज्या चुका घडलेल्या असतात ते क्लिअर होण्यासाठी, कार्मिक अकाउंट क्लिअर होण्यासाठी रामनाम खूप श्रेष्ठ आहे.
हम्म.
प्रत्येकाला माहिती असतं की ही चांगली गोष्ट आहे पण ती घडत नाही. तर ती घडण्यासाठी मला वाटतं रामनाम. तर जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा रामनाम सगळ्यांनी म्हणा, मी सगळ्यांना सांगते की
जॉब करायला पाहिजे.
हम्म.
कुठेही तुम्ही उठता बसता कधीही घेऊ शकता असं रामनाम. आणि शंकर महाराजांच्या मठाचं मी पण सांगू शकते की मी इतक्या वर्षापासून मी पुण्यात होते, तर मलाही खरंच माहिती नव्हतं शंकर महाराजांच्या मठाचं महत्त्व. मी तिथनं कितीदा येते जाते वगैरे गेले होते आणि मला माहिती नव्हतं. पण एक साधारण 3-3.5 वर्षापूर्वी मी सहज आपल्या पीस रेकी फॅमिलीतली वर्षा मराठे, ग्रेट रेकी मास्टर आहे ती, तिला मी सहज विचारलं, ती तिथे जवळपास राहते.
हं.
म्हटलं अगं शंकर महाराजांच्या मठात माझी जाण्याची इच्छा आहे, मला काही माहिती नाही आहे. तर आणि त्यांचं मला पोथी पण वाचायची. तर तिने असं केलं की मला नवरात्रातच बरोबर मी तिला म्हणायला, आणि ती अष्टमीला त्यांचा प्रगट दिन असतो नवरात्रामध्ये अष्टमीला, तर अष्टमीच्या अगोदर तिने मला ते पुस्तक आणून दिलं आणि मला म्हटली की मॅम तुम्ही हे पुस्तक वाचायला सुरुवात करा, जनरल पोथी म्हणून नाही, जनरल वाचायला घ्या.
आणि त्या पोथीची मला इतकी गोडी लागली की मी अष्टमीपासून सुरुवात केली, ती पोथी पूर्ण केली. जनरल ती म्हणे वाचायची म्हणून मी जनरल, आणि तेव्हा मला शंकर महाराजांचे आशीर्वाद जाणवायला लागले. आणि त्यानंतर मग मी त्या मठात जायला लागले आणि माझं कुठलं काम होण्यासाठी मी त्या मठात जाते आणि त्यांना शंकर महाराजांना मी प्रार्थना करते.
हं.
तर मला असं जाणवतं की कुठेतरी म्हणजे त्या पोथीत पण रेफरन्स येतात गिरनार वगैरे, आणि ती पोथी वाचायला लागल्यावर मला लक्षात आलं, अरे माझं गिरनार पण झालं, अरे माझी ती पण गोष्ट झाली.
हं. हं.
आणि शिवाय माझा नर्मदा परिक्रमाचा योग, मला असं वाटतंय शंकर महाराजांचे मला कुठेतरी आशीर्वाद मिळतात आणि तो पण योग आला.
हं.
आणि तो योग असा जुळून येत गेला तो आपल्या याच्यातले महेश जोशी रेकी मास्टर त्यांच्यामुळे.
हं.
ते म्हटले, ताई मला तुम्हाला आमच्याबरोबर यायची अशी माझी स्वतःची खूप इच्छा आहे की तुम्ही यावं परिक्रमा. तर ती माझी नर्मदा परिक्रमाची सुरुवात महेश दादांमुळे झाली आणि गायत्री कुलकर्णीमुळे माझं गिरनारची सुरुवात झाली. तर असं एकमेकांना आपण सगळे छान ब्लेसिंग आहे आणि सगळ्यांना ह्या पवित्र स्थळी जाऊन नक्की तिथल्या व्हायब्रेशन्सचा तुम्ही आनंद घ्या. म्हणजे मला त्या त्या स्थळी गेलं की मला ते ते व्हायब्रेशन्स आणि ते अनुभव मी टाकत असते.
हं.
रिसेंटमध्ये औदुंबरला मी जाऊन आले, त्याचा अनुभव टाकला आणि असे बरेच सगळ्यांनी तिथे जात राहा. आणि काल माझ्या कुलदेवताला काल भैरवांना मी जाऊन आले. काल भैरव आणि जोगेश्वरी यांचं दर्शन मला खूप छान झालं आणि जे काही मी इच्छा मागत होते त्याप्रमाणे माझं सगळं पूर्ण झालं. तर असे कालभैरवांचे, आज रविवार दिवस कालभैरवांचा असतो पूजेचा, तर मी अशी प्रार्थना करते माझ्या कुलदेवतांना कालभैरवांचे, जोगेश्वरी देवीचे, यमाई देवीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहो, सगळ्यांना आपलं इच्छित जे कोणी आहे ते प्राप्त हो, सगळ्या मनोकामना पूर्ण हो, सगळ्यांची आपली कुलदेवतेची सेवा अशीच पूर्ण होत राहो.
हं. हं.
अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt.
गुरुदेव दत्त गुरुदेव.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.